नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तर तुळशीच्या जन्माची कथा मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर ही कथा ऐकल्याने सर्व पापापासून मुक्ती होऊन घरात सुख, शांती आणि समाधान, समृद्धी लाभते. तर बघा, समुद्रमंथनातून जेव्हा अमृत निघाले तेव्हा त्याचे थेंब जमिनीवर सांडले व त्यापासून तुळशी जन्माला आली व ती ब्रह्मदेवाने विष्णूला अर्पण केली. राजा धर्मध्वज व राणी माधवीची मुलगी अतुलनीय म्हणून तिचे नाव तुळशी ठेवले. तिने विष्णुप्राप्तीसाठी बद्रीवनात तप केले. ती पूर्वजन्माची तुळशी नावाची गोपी होती. राधेने तिला कृष्ण सानिध्य एकांतात पाहून शाप दिला की तू मानव योनीत जन्म घेशील. तेव्हा कृष्णाने तिला दिलासा दिला की मानव जन्मातही तुला माझी प्राप्ती होईल. तुळशीच्या तपाने ब्रह्मदेव प्रसन्न होऊन म्हणाले, शंखचूड नावाचा दैत्य पूर्वी गोप होता. त्याची तुझ्यावर प्रेम होते. तू या जन्मी ते पूर्ण कर, मग पुढील जन्मी तुला विष्णूची प्राप्ती होईल. तिने शंखचूडाशी लग्न केले. या दैत्याचा पराभव तुळशीच्या पातिव्रतामुळे देवांना करता येईना. तेव्हा विष्णूने शंखचूडाच्या रूपात जाऊन तिचे पातिव्रत्य भंग केले. शंखचूड मारला गेला. तेव्हा तिने विष्णूला शाप दिला की तू पाषाण होशील. विष्णूने तिला सांगितले, तू माझ्या प्राप्तीसाठी तप केलेस म्हणून मी हे कृत्य केले. तुला आता दिव्य देह मिळेल. तुझ्या तडकलेल्या शरीरातून गंडकी नावाची नदी निर्माण होईल. मी गंडकीच्या तीरावरील शालिग्राम नावाचा पाषाण होईल. या पाषाणाला माझे रूप समजून तुझे पान मला वाहतील. तुझा पती माझ्यामुळे पुढे शंख होऊन माझ्या पूजेत सामील होईल. तू मला लक्ष्मी इतकीच प्रिय होशील. अशी तुळशी जन्माची कथा सांगितली जाते. तुळस ही आरोग्याच्या दृष्टीने अत्यंत गुणकारी औषधी आहे. तिच्या सेवनाने सर्दी, खोकला, कफ असे अनेक विकार नाहीसे होतात. तुळस ही अनेक विकारावर आयुर्वेदिक औषध म्हणून उपयुक्त, तसेच ती ऑक्सिजन पुरविते.
तर आपल्या संस्कृती मानवतेवर, सृष्टीवर प्रेम करणारी आहे. चराचर सोयरे व्हावेत अशी अपेक्षा ज्ञानदेवांनी व्यक्त केली आहे. वनस्पती प्रेम हा त्यातील एक भाग आहे. तुळस ही एक अत्यंत उपयुक्त वनस्पती आहे. हिंदू स्त्रियांना तुळशीच्या पूजेचे फार महत्त्व वाटते. तुळस आरोग्यदायक औषधी वनस्पती आहे. दारात तुळशी वृंदावन असणे ही हिंदू घर असल्याची महत्त्वाची खूण मानली जाते. अनेक जण तुळशी विवाह हा सण दिवाळीचाच एक भाग समजून तितक्याच उत्साहाने साजरा करतात. तर लवकरच आता तुळशी विवाहसुद्धा येणार आहे. त्या संदर्भातील सुद्धा सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड होतील. तर तुम्हाला जर माझे चॅनलचे व्हिडिओ जर आवडत असतील, चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.